अध्याय 50. शृंगन राजा. आपल्या हातून इतकी पातके घडली आहेत तरी आपल्याला राजाचा जन्म लाभला याविषयी शृंगनाने नारद मुनींना शंका विचारली. एवढ्या पातक नंतरही मानवजन्म, त्यात पुन्हा राजयोग, हे कसे काय? ब्रह्मर्षी म्हणाले, हे तुझ्या पूर्वपुण्याचे फळ आहे. पूर्वजन्मी तू निषाद होतास. एका गिरीगुहेत तू सूर्यास्तापर्यंत वध करण्यासाठी एका पांथस्थाची प्रतीक्षा करीत होतास. संध्याकाळी एक ब्राह्मण पांथस्थ आला. त्याला मारण्यासाठी तू खड्ग घेऊन धावलास. मारण्याआधी त्याला म्हणालास, मरणापूर्वी ईश्वराचे नाम घे. यावर तो पांथस्थ ब्राह्मण वदला, माझा वध करण्यापूर्वी तूच ईश्वराचे नाम घे. तुला आश्चर्य वाटले. तू विचारलेस, मी ईश्वराचे नाम घेतल्यावर मला काय मिळेल? तो ब्राह्मण म्हणाला, निषादा, तू भयंकर पातके केलीस आणि करीत आहेस. तुझ्या बायका मुलांना सांभाळण्यासाठीच तू ही पापकर्मे करत आहेस. पण या तुझ्या पापकर्मामधील वाटा तुझी बायका मुले उचलण्यास तयार आहेत का, हे तूच त्यांना विचारून ये. तू घरी गेलास. तुझ्या पुत्रांना, तुझ्या पत्नीला तू विचारलेस, पण कोणीही तुझ्या पापकर्मामधील वाटा उचलण्यास तयार नव्हते. तुला खूप वाईट वाटले. तू परत त्या ब्राह्मणाकडे गेलास. घरी काय घडले ते कथन केलेस. तुझ्या हातून खड्ग गळून पडले. त्याला मारण्याची इच्छाच नष्ट झाली. तू म्हणालास, हे विप्रपांथा, तू माझ्या गृही चल. होय नाही करत तो तुझ्या घरी आला. तू, तुझी पत्नी यांनी त्याचा आदरसत्कार केला. शुद्ध स्थानी बसवलेस, नम्रपणे बोललास.